तर नमस्कार मित्रांनो, गुरुकृपा गुरुदत्त मोटर्समध्ये तुमचं स्वागत आहे. मित्रांनो, तुमच्यासाठी आज एक नाईट क्वीन घेऊन आलेलो आहे. दोन हजार बावीसची वन पॉईंट सेवन आहे गाडी. एकदम मित्रांनो टॉप कंडिशनमध्ये आहे. गाडी दाखव सर्वात आधी गाडी पाहून घ्या तुम्ही. वन पॉईंट सेवन आहे मित्रांनो, दोन हजार बावीसची. गाडीचे किलोमीटर पण खूप कमी झालेले आहे. हे पहा मित्रांनो, अजून शोरूमचे कागद पण नाही निघालेले गाडीचे. एकदम क्लास वापर झालेला आहे. हे पहा मित्रांनो, हाय असं स्टेपनीचा टायर आहे, नवीन कोरा टायर आहे स्टेपनीचा. अजून स्टेपनीचा टायर पण नाही खोलला. तर विचार करा मित्रांनो, वापर कसा झाला असेल. हौदा वगैरे पहा मित्रांनो, एकदम कडक चक्कर प्लेट हौदा आहे. पहा गाडी वगैरे सगळे शोरूम टायर आहे अजून. गाडीचे किलोमीटर पण खूप कमी झालेले आहे आणि एकदम कंडिशनमध्ये वापर झालेला आहे मित्रांनो. आतून वगैरे पहा, बॉडी वगैरे एकदम छान बांधलेली आहे बॉडीची गाडीची. तर मित्रांनो, ही आहे दोन हजार बावीसची वन पॉईंट सेवन. गाडीचा वापर तुम्हाला दाखवलाच कसा झालेला आहे. गाडी एकदम छान कंडिशनमध्ये, एकदम छान आहे गाडी. तर मी ते ऑफर आहे एक साडे नऊ लाख रुपये, एक साधारण नऊ लाखा जवळपास होईल. आणि लोन करायचं एक आठ साडे आठ साडेआठ लाख रुपये गाडीवरती लोन होईल. नक्की या मित्रांनो. आपल्या ऑफिसचा ॲड्रेस आहे मुक्काम पोस्ट शिक्रापूर, कासारभाटा, तळेगाव बायपास. ऑफिसचा नंबर आहे आठ हजार सात झिरो तीन चोवीस चोवीस. नक्की या मित्रांनो, फोन करा. आणि मित्रांनो, आपल्याकडं स्टॉक एकदम जबरदस्त. हे पहा मित्रांनो, जाईन नजर जाईल तिथवर पिकअपच. ही पण साईड पाहून घ्या. हे पहा मित्रांनो, एकदम टॉपच्या गाड्या असतात आपल्याकडे. आणि विशेष म्हणजे आपल्या चॅनलला फॉलो करून ठेवा मित्रांनो. तुमच्यासाठी रोज नवनवीन गाड्या घेऊन येतो. प्रत्येक गाडीचे अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचण्यासाठी आपल्या चॅनलला फॉलो करून ठेवा. तर thank you, धन्यवाद मित्रांनो. भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये.